नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे शितोळेनगर निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मायका देवीच्या यात्रेनिमित्त एक महाराष्ट्रातलं जुनं पारंपरिक नामवंत मैदान म्हणजे ज्या मैदानाकडे बघितलं जातं असं शितोळेनगर निमसोडकरांचं ओपनचं भव्य दिव्य मैदान आहे निमसोड फाटीवरती. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ शितोळेनगर निमसोडकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ मैदानाचं नियोजन कसं आहे. पाच ऑगस्ट ओपन मैदान. या अं, मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ शितोळेनगर निमसोडकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ पाच ऑगस्ट ओपन मैदान नियोजन कसं आहे. नमस्कार, काय सांगाल, यात्रेचं पारंपरिक मैदान आहे, कसं नियोजन आहे यावर्षी?
नमस्कार. हो, नियोजन म्हणजे असं की इथं ओळख वशिला वगैरे तसलं काही चालत नाही. की पस्तीस वर्षापूर्वीचं मैदान म्हणजे काय कारणास्तव थोडंसं बंद होतं ते म्हणजे बंदी बंदीच्या काळात.
बरोबर, बंदीच्या काळात.
त्याच्यानंतर आता ही दुसरं पर्व पर्व चालू झालंय नव्यानं आणि सगळं म्हणजे रितसरच होणार, त्याच्यात काय कुठला बदल होणार नाही.
बरं, हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार.
हो हो, बैलगाडीच्या संघटनेच्या नियमाच्या बाहेर अजिबात काही नाही,
बरं, आपल्या मैदानाचं काय ओळख वशिला पाहुणा रावळा?
अजिबात तसलं काय चालणार नाही. आमच्या गावच्या गाड्या तुम्ही कुठलंही मैदान बघा, गावच्या गाड्या कडनीच पळले,
बरोबर, जिथं निघेल तिथं पळणार.
जिथं निघाल तिथं पळणार.
बरं, गाडी आता कमी जास्त आली, बक्षीस आपली चांगली ठेवलीत फायनलला पण आणि क्वार्टर फायनल पण चांगले आहेत.
हम्म हो,
गाडी कमी जास्त आली तरी फायनल क्वार्टर फायनल होणार का
ते सगळं होणार आणि रितसर पळल्याशिवाय कुठलंही बक्षीस दिलं जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यात एकही रुपया कमी होणार नाही. महत्वाचं बक्षिसात.
बक्षिसात?
हो
नक्कीच मित्रांनो, बघा एक यात्रेचे मैदान परंपरा असते, परंपरेचं पारंपरिक मैदान म्हणून ह्या मैदानाकडे अखंड महाराष्ट्र महाराष्ट्रातून बघितलं जातं. शितोळे नगरचं मैदान पाच ऑगस्टला ओपनचं मैदान आहे निमसोड फाटीवरती. फाटी आपल्याला माहिती आहे आणि मैदान रितसर पारदर्शक त्यांनी सांगितलं गाडी कमी जास्त आली बक्षिसात एक रुपये कमी नाही. आणि महत्वाचं फायनलला तर बक्षीस आहेत, क्वार्टर फायनलला सुद्धा प्रथम एकवीस हजार मला वाटते एकवीस हजार आहे, त्यानुसार पुढची बक्षीस आहेत क्वार्टर फायनलला सुद्धा.
हो, प्रथम एकवीस हजार.
त्यामुळे एक चांगलं आयोजन नियोजन आणि यात्रेचं मैदान आहे, मैदान नावासाठी. बरं, फाटीचा आपला पल्ला किती आहे?
पल्ला सा साधारणतः साडेआठशे पावणे नऊशे फूट आहे आणि पूर्ण ओराटी.
बर, बरोबर. निमसोडची फाटी सगळ्याला माहिती आहे, कारण गावानं रानच खरेदी केलेलं आहे फक्त मैदानासाठी.
हो,
एक साडेआठशे पावणे नऊशे फुटापर्यंत पल्ला आहे. पुढच्या बाजूला थांबा काय अडचण आपल्याला माहिती, बरीच मैदान या ठिकाणी भरपूर मैदान झाली आहेत. आजूबाजूला काय अडचण? बरं, इथं कुठं आता नव्यानं विहीर खड्डा खोटा काय?
अजिबात तसलं काय नाही, कारण ही फाटीच विकत घेतलेली आहे, त्यामुळे इथं कोणी काही करू शकत नाही, बदल काहीच होणार नाही त्याच्यात.
नक्कीच. बरं, बैलगाडी मालकांना काय सांगाल मैदानासंदर्भात?
मैदानासंदर्भात काय येऊन सगळ्यांनी सहकार्य करावं, आम्हाला प्रोत्साहन द्यावं.
बरं, आपली ऑनलाईन नाव नोंदणी कधीपासून चालू आहे?
ते काय ऑनलाईन उद्यापासून चालूच होणार आहे, एक तारखेपासून.
एक तारखेपासून. लक्षात घ्या मित्रांनो, आज आज तारीख आहे एकतीस ऑगस्ट.
दिनांक म्हणजे उद्या दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे चार दिवस ऑनलाईन नोंदणी आहे. तर जे बैलगाडी मालक शितोळेनगर निमसोड पाटीवरती पळणार आहेत ओपनच्या मैदानाला पाच तारखेला, त्या बैलगाडी मालकांना विनंती राहील आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा, जेणेकरून या ठिकाणी live lot आदल्या दिवशी काढता येतील आणि मैदान वेळेत चालू होईल आणि वेळेत फायनल आणि क्वार्टर फायनल सुद्धा होईल. आकर्षक बक्षीस आहेत, त्यानुसार सर्व युट्यूबर्स या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. अं, समालोचकांना या ठिकाणी सन्मान आहे आणि बैलगाडी मालकांना सुद्धा म्हणजे या ठिकाणी आकर्षक चषक देऊन या ठिकाणी सन्मान केला जाईल.
चषक आहे.
कारण यात्रेचं मैदान म्हणलं की सन्मान महत्वाचा असतो आणि ते शितोळेनगरकरांनी येत्या पाच तारखेला सन्मान ठेवलेले आहेत. मैदान चांगला रीतसर पारदर्शक होत असतात मैदान. इथं गाडी कमी जास्त आली तरी कसली अडचण नसते, कारण प्रत्येक वर्षी आपण बघतोय आता बंदी उठल्यापासून मैदान भरत असतात. बरं, दुसरी गोष्ट अं मैदानामध्ये पाण्याची पिण्याची सोय वगैरे
सगळी सगळी सोय केली जाणार आहे.
पाण्याचे दोन टँकर आहेत.
दोन टँकर ठेवले जाणार आहेत. पण बैलगाडी मालकांना काय सांगाल, ऑनलाईन नोंदणी आणि लॉट आदल्या दिवशी निघणार का?
हो, लॉट आदल्या दिवशीच निघणार, संध्याकाळचं लॉट निघणार. आणि महत्वाचं म्हणजे ह्या गावात जवळजवळ नऊ मैदानात यात्रेचीच होतात, म्हणजे गावची नुसती.
हो, गावची, बरोबर.
हो, त्यामुळं बाकीचं ओळख वशिला तसलं काय याच्या आधी या सगळ्यांना माहितीच आहे या पाठीबद्दल काय आहे.
हो,
गाड्या कमी पडल्या.
गाडी कमी येऊ जास्त येऊ ती काय कुठल्या बक्षिसात बदल होणार नाही किंवा काय होणार, जे आहे रीतसर जे बॅनरवरती आहे तेच होणार.
नक्कीच नक्कीच. मित्रांनो, एक मान असतो यात्रेचं मैदान म्हणलं की जुनी पारंपरिक मैदान मानाचे मैदान असतात. त्याच ठिकाणी या ठिकाणी पाच तारखेला पाच ऑगस्टला निमसोड पाटीवरती ओपनचं मैदान आहे, यात्रेचं जुनं पारंपरिक मानाचं मैदान. त्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी मग सांगितलं मी, उद्यापासून एक तारखेपासून चालू आहे. बरं, अजून काय सांगाल तुम्ही बैलगाडी मालकांना?
बैलगाडी बैलगाडी माल नाही नाही, पैशाचा ह्याच्यात कधीच विषय आला नाही आजपर्यंत आणि येणार पण नाही.
मैदान घेण्याचा येतो म्हणजे नावासाठी का पैसे कमवाय?
हे फक्त पारंपरिक आहे आणि ही जुनं मैदान आहे, काय असं म्हणजे आत्ता भरवलंय ना अशातलं नाही, जुन्यापासून मैदान आहे.
बरोबर,
म्हणजे जुने पस्तीस वर्ष झाली त्यावेळेला चा ते चांदीचे ताट देत होते पहिले, पहिली माणसं.
पहिले पहिले बक्षीस, हा बरोबर,
आता पहिल्या ह्याच्यातलं आम्हाला जास्ती काय माहिती नाही, तरी पण साठी हा
पूर्ण महाराष्ट्र आहे ना त्या चांदीच्या ताटासाठी आहे ना, पूर्ण महाराष्ट्र बैलगाडी मालक आहे ना ह्या मैदानासाठी उपस्थित राहत होता पहिलं.
म्हणजे मान असायचा.
मान असायचा.
मान असायचा.
हा.
नक्कीच. मित्रांनो बघा, म्हणजे काय जुन्या परंपरा ज्या चालू आहेत, जसं त्यांनी सांगितलं चांदीचं ताट दिलं जायचं, या ठिकाणी ताट चांदीच्या ताटावरती म्हणजे मान असायचा, त्यासाठी बैलगाडी मालक या मैदानाला आवर्जून उपस्थित राहतात. अशाच प्रकारे पाच तारखेला सुद्धा आपण मोठ्या संख्येने या शितोळेनगर निमसोड ओपनच्या मैदानाला उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवायचे. गणेश नमस्कार, काय सांगाल आता गावचं मैदान यात्रेचं मैदान कसं नियोजन आहे?
अं, गावचं मैदान आहे, यात्रेचं मैदान आहे. जुने ही परंपरा चौतीस वर्षाची जुनी परंपरा आहे. <clears throat> आणि हे मैदान अं, रितसर आणि रास्त होणार मैदान. आणि ह्या ब ह्या मैदानात आहे ना कमिटीने आहे ना फायनलला पण बक्षीस चांगले ठेवलेले आहेत आणि क्वार्टर फायनलला पण बक्षीस चांगले ठेवलेले आहेत.
नक्कीच.
आणि क्वार्टर फायनलला आम्ही सर्व गोरगरीब मालकांचा विचार करून क्वार्टर फायनलचे बक्षीस ठेवले आहेत. आतापर्यंत त्यांना एक लाखाला एकवीस हजार रुपये आतापर्यंत कुठेच बक्षीस नाही. तुम्ही बघताय मैदान एवढे की यांना क्वार्टर फायनलला एवढे बक्षीस कुठेच ठेवले नाही.
बरोबर. क्वार्टर फायनल मोठा आहे.
पण आमच्या यात्रा कमिटीने नाही, ही पैशासाठी मैदान नाही, हे सर्व गोरगरीब बैल बैलगाडी मालक असतील यांचा विचार करून हे मैदान घेतलेलं आहे.
नक्कीच. आणि मित्रांनो बघा, क्वार्टर फायनल म्हणजे सेमीला जर दोन नंबरला उतरला, टाका टाकीत गाड्या थोड्या उतरते ते एक मान सन्मान. त्या इथून पाठीमाग क्वार्टर फायनलला सुद्धा आकर्षक बक्षीस आहेत. म्हणजे एकवीस हजार मला वाटते दुसरं अं, काय पंधरा हजार, अकरा हजार, दहा हजार असे बक्षीस आहेत क्वार्टरला सुद्धा.
पंधरा हजार रुपये आहे, अकरा हजार, दहा हजार
त्यामुळे क्वार्टर फायनल
आणि आक प्रत्येक बैलगाडी मालकाला आकर्षित ढाली देऊन आणि प्रत्येकाचा सन्मान करण्यात येणार आहे.
नक्कीच. बरं गणेश, आता ऑनलाईन आणून संदर्भात काय सांगशील?
ऑनलाईन नाव नोंदणी आम्ही एक तारखेपासून घेणार आहे. एक तारखेपासून चार तारखेपर्यंत संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आणि आठ वाजता ना live lot तुमच्या द्वारे जाहीर होतील.
नक्कीच. मित्रांनो लक्षात घ्या, live lot चार तारखेला संध्याकाळी जाहीर होणार आहेत. यात्रेचं मैदान आहे, त्यामुळं मैदानामध्ये मैदानामध्ये नोंद घेतली जाणार का?
नाही नाही, आदल्या दिवशीच आहे ना live lot जाहीर होतील.
काय असेल ते ऑनलाईन
आदल्या दिवशी सगळं गट वगैरे पाडले जातील.
गट वगैरे पडणार आहेत. नक्कीच. तर बैलगाडी मालकांना एक विनंती आहे, आपण ऑनलाईन नोंदणी करा. मैदानामध्ये नोंद नाही पाच तारखेच्या ओपनच्या, जे काय ते ऑनलाईन या ठिकाणी live lot आदल्या दिवशी म्हणजे चार तारखेला संध्याकाळी जाहीर केले जाणार आहेत. मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि शासनाने घालून दिलेल्या नियमानुसार आहे. कुठल्याही प्रकारे ओळख वशीला पाहुणा रावळा काय नाही. आकर्षक बक्षीस आहेत, क्वार्टर फायनल सुद्धा आहेत, मान सन्मान सन्मान चिन्ह आहेत. या ठिकाणी सन्मान सुद्धा होणार आहेत मैदानामध्ये
आणि मैदान हे पाच तारखेला बरोबर आहे ना, पहिला गट हा साडेआठ वाजता सुटणार खालून.
सकाळी.
हा, कोणी किती जरी काही जरी झाले तर पहिला गट हा सकाळी साडे साडेआठ वाजता इथून खालून पाहणार.
नक्कीच. गणेश, दुसरी गोष्ट आता मगाच त्यांनी पण सांगितलं अं, बक्षिसा संदर्भात गाडी कमी जास्त आली तर सगळं रितसर दिली जाणार का?
आता ह्या मैदानावरती आहे ना निमसोडचा आता असा इतिहास आहे, त्या मैदानावर कमीत कमी पन्नास गा पन्नास गाड्या सुद्धा अड्डे झालेले आहेत.
हो,
आणि त्यावेळेस सुद्धा आहे ना निमसोडकरांनी बक्षीस आहे ना जे पॅम्पलेटवर बक्षीस असतील, हा पहिले दीड लाख बक्षीस असून हा तरी हा तरी ते बक्षीस आमच्या यात्रा कमिटीने दिलं होतं.
एक लाख एकावन्न होतं, पंच्याऐंशी गाडी आलेली त्यावेळेस. बरोबर.
ह्या मैदानाला जरी शंभर जरी गाडी आली तरी आम्ही आहे ना एक रुपयानं रुपया सगळे बक्षीस आहे ना देणारच सगळ्यांना.
नक्कीच. बघा मित्रांनो, यात्रेचं मैदान म्हणलं की गावचं एकोपा आणि गावची एकी असते.
आणि हे आम्ही आहे ना पैसे कमवायसाठी मैदान नाही, हे सर्व बैलगाडी मालकांचा विचार करून मैदान घेतलेलं आहे.
बरोबर. बरं, आता जायचं आता काय सांगाल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना एकच विनंती करेन की सर्वांनी आहे ना जास्तीत जास्त नोंद करून
भरपूर लोकांनी आपली साथ द्यावी, सगळ्यांनी यावं, मैदानाची शोभा वाढवावी.
मैदानात येऊन मैदानात शोभा वाढवावी.
नक्कीच.
नमस्कार.
अं, काय सांगाल जायचं आता मैदान कसं होणार आहे? बैलगाडी मालकांना काय सांगाल?
सर्व बैलगाडी मालकांना एकच विनंती राहील की सगळ्यांनी बक्षीस जर भरपूर ठेवले ते आम्ही आठ आणि आठ सोळा बक्षीस ठेवले, ते सन्मान चिन्ह ठेवले, ढाली ठेवले त्या. आणि ही यात्रा सर्व निमसोडकरांचे एक प्रेरणास्थान आहे.
बरोबर.
सगळं देवस्थान जागृत आहे, मोठं देव यात्रा भरते आणि सगळ्यांनी भरगच्च अं, बैलगाडी मालकांनी यावं, सगळ्यांनी शोभा मैदानाची वाढवावी आणि आपला मान अं, मानाचा मैदान आहे, मान पटकावावा एवढी सगळ्यांना विनंती राहील.
मानाचं मैदान आहे.
नक्कीच. तर माझी जातचा आता बैलगाडी मालकांना विनंती, येत्या पाच तारखेला भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे मायका देवीच्या यात्रेनिमित्त शितोळेनगर निमसोडकरांचं. त्या मैदानाचं ऑनलाईन नोंदणी उद्या दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू होते. तर जे बैलगाडी मालक या ओपन मैदानाला पाच तारखेच्या निमसोड शितोळेनगरच्या मैदानाला जे बैलगाडी मालक पळणार आहेत म्हणजे येणार आहेत, त्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ यांना सहकार्य. भाऊ नमस्कार, काय सांगाल यात्रेचं मैदान पारंपरिक कसं होणार आहे मैदान?
नमस्कार. काय आमच्या गावचे पारंपरिक मैदान आहे आणि पूर्वीपासून आज चौतीस पस्तीस वर्षापासून चालू आहे.
बर,
मध्यंतर थोडं का फार बंद पडलं होतं बंदीच्या काळात, परत चालू केलंय.
बंदीच्या काळात.
बक्षीसही प्रत्येकाला ज्या त्या हिशोबानं मिळणार, जरी प- गाड्या कमी उद्या जास्त उद्या त्याचं काय नाही. आणि सत्कार उत्कार सगळ्याच व्यवस्थित होतील. पाऊस जरी असेल तरी सुद्धा ते मिळून जाणार आहे सगळं.
नक्कीच.
नक्कीच.
बघा मित्रांनो, बरोबर भाऊ ओळख वशाला काय
ओळख वशिला या अजिबात आमच्यात चालणार नाही, काय नाही.
जे आहे ते रीतसर सगळं.
ज्या जे आहे ते रीतसरच रा मिळणार तुम्हाला.
नक्कीच. बैलगाडी मालकांना लक्षात घ्या, या ठिकाणी आता भाऊनी सांगितलं यात्रेचं मैदान आहे, गाडी कमी जास्त आली बक्षीस रीतसर आहेत. पावसात सुद्धा आपल्याला अपडेट तशी त्या ठिकाणी दिली जाईल, हॉटेल कसली अडचण नाही. आणि उद्यापासून म्हणजे एक ऑगस्ट पासून या मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू होते. तरी माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती, पुन्हा एकदा आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा, जेणेकरून लॉट आदल्या दिवशी काढले मैदानाला सुरुवात लवकर होते आणि मैदानी चालू होतं लवकर.
साडेआठ वाजता मैदान.
साडेआठ वाजता या ठिकाणी पाच तारखेला मैदान चालू होईल. बैलगाडी मालकांनी सहकार्य करा आणि ऑनलाईन नोंदणी करा.
सर्व शौकीन लोकांनी आपला हजर राहावं.
नमस्कार, काय सांगाल यात्रेचं पारंपरिक मैदान कसं होणार आहे मैदान?
नमस्कार. यात्रेचं पारंपरिक मैदान आहे, चौतीस वर्षाची परंपरा आहे. मैदान हे रीतसर रास्त आणि अं, कमिटीच्या, महाराष्ट्र राज्याची आपली जी कमिटी आहे त्या कमिटीच्या नियमानुसार होणार. त्यात कुठलाही बदल करता येणार नाही किंवा आम्हीही सुद्धा करणार नाही. आणि अं, बक्षिसांचं तर आपण बघतोयच, बक्षीस रीत आम्ही भरपूर बक्षीस ठेवली ती.
हो बरोबर,
तर फायनल आणि पाठीमागे राहिलेली जी गाडी असते ती काय अशी चार फुटानं आणि आठ फुटानं राहिलेली नसते, राहिलेली असती एक नाही तर दोन फुटात किंवा तोंडावर पण काय काय गाड्या मागं पडलेल्या असतात.
फायनल आठ.
त्यांचा विचार करून आम्ही भविष्याचा पण विचार करून जास्त गाड्या याव्या यासाठी पण आम्ही प्रयत्न केले तीच.
प्रयत्न केले.
आणि त्या अर्ध्या फुटात आणि तोंडावर राहिलेल्या गाड्यांच्यासाठी आम्ही क्वार्टर फायनल ठेवलेला आहे.
नक्कीच
आणि महाराष्ट्रात तुम्ही बघताय, आमच्यापेक्षा जास्त मैदान तुम्ही बघताय किंवा करताय, कुणी सुद्धा एवढी बक्षीस आजपर्यंत ठेवलेली नाही ती क्वार्टर फायनलसाठी.
नक्कीच चांगलं नियोजन आहे.
हा,
बरं, ऑनलाईन नोंदणी संदर्भात काय सांगाल?
ऑनलाईन साठी मी सांगेन की जी शेवटच्या दिवशी तुम्ही गडबड करते ती बैल बैलगाडी मालक आणि ते त्या गडबडीत आमच्याकडे एखादी पावती राहू नये यासाठी तुम्ही पहिल्या दिवसापासून प्रयत्न करावा की नोंदणी करून घ्यावी आणि आपला नंबर लावून घ्यावा.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मैदाना संदर्भात?
काय आमच्या मायाकाची यात्रेनिमित्त आम्ही सर्व लोकांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी हा सर्व रितसर प्रमाणे आम्ही नोंदणी अं, म्हणजे आपलं र- काय म्हणते त्याला मैदान आम्ही सगळं रितसर पद्धती रितसर पद्धतीनं केलेलं आहे. तरी बहुसंख्य लो- या गाडी लोक शौकीन लोकांना की आपले यात्रे यात्रे यात्रेकडून आम्ही आम- म्हणजे यात्रा कमिटीकडून आम्ही सांगत सांगत इच्छितो की की सर्व लोकांनी आपले हजर राहावे आणि आमच्या मैदानाची या- शोभा वाढवावी आणि बक्षिसं वगैरे सगळे व्यवस्थित अगदी भरपूर ठेवलेले आहेत आणि पारंपरिक आमचं हे मैदान आहे आणि सर्व लोकांनी उपस्थित राहावे हीच आमच्या यात्रा कमिटीची कळकळीची विनंती आहे.
नक्की. बरं, परमिशन आपली मैदानाची आली का?
हो, परमिशन आपण काढलेलं आहे रीच.
नक्कीच.
पीडित तुमच्या
हा.
अं, मैदानाची परमिशन आली मित्रांनो आणि या ठिकाणी पीडीएफ सुद्धा आपल्याला चॅनलवरती आपल्या दिसेल.
हा.
आणि दुसरी गोष्ट, परवा दिवशीच पीडीएफ सुद्धा ग्रुपला तुम्ही फिरवलेली आहे.
फिरवले.
परमिशन रितसर झाले, मैदान रितसर आहे, पारदर्शक संघटने नियमानुसार आहे, काय अडचण नाही. फक्त मनात शंका बाळगू नका, अफवांना बळी न पडता येत्या पाच तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहा. कोणाला काय अडचण वाटली, बॅनरवरती आयोजकांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याशी बोलून घ्या.
हा.
एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
मायाकाच्या नावाने.
बाळूमामांच्या नावाने चांग, मायकाच्या नावाने चांग.
माझ्याकडे नावानं चांग भलं, चांग भलं.